नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
घटना शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, महात्मा बसवेश्वर, अण्णाभाऊ साठे, बिरसा मुंडा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजी, आनंदजी दिघे साहेब या सर्व महामानवांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. या राज्याचे, महाराष्ट्राचे दैवत, अनाथाचे नाथ, आपल्याला ज्यांनी पदरात घेतलं असे राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब आणि हा प्रवास करीत असताना आपण तिथपर्यंत पोहोचवण्याचं साहेबांच्या माध्यमातून काम झालं. महाराष्ट्रातील युवकाचे हृदय सम्राट डॉक्टर खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, माननीय माजी खासदार श्री हेमंतजी पाटील साहेब, सन्माननीय व्यासपीठ, ग्रामरोजगार सेवक समन्वय समितीचे सर्व पदाधिकारी आणि गडचिरोलीपासून तर ठाण्यापासून आलेल्या महाराष्ट्रातील माझ्या तमाम ग्रामरोजगार सेवक बांधवांना माझा सप्रेम जय महाराष्ट्र. साहेब, गेल्या सतरा वर्षापासून संघर्ष करत असताना जो आमचा ग्रामरोजगार सेवक दुर्लक्षित झाला होता, ज्याला आधार नव्हता आणि तो अनाथ झाला होता. अनाथ झाल्यामुळे गेल्या सतरा वर्षामध्ये आम्ही संघर्ष करत असताना न्याय मिळालेला नाही. पण आपण आमचं दैवत आहेत साहेब, आपण आम्हाला आधार दिलाय. आम्ही पोरके होतो, आपण आपल्या माध्यमातून न्याय दिला. आम्ही महाराष्ट्रातील सर्व ग्रामरोजगार सेवक बांधवांच्या वतीने आपला आभार व्यक्त करतो साहेब. साहेब, परिस्थिती अतिशय बिकट होती. माझा ग्राम आणि घरी कुटुंबात प्रपंच करत असताना आम्हाला जर गरज पडली, आमच्या कुटुंबाच्या वडिलांनी जर म्हणलं अरे बाबा हे असं असं काम आहे आणि तुला ते करायचं आहे, आमची हिंमत नव्हती साहेब. ज्या आई वडिलांनी आम्हाला जन्म दिलाय त्यांच्या सुद्धा पुढे आम्ही कमी पडत होतो. पण साहेब, सन्मानानं जगण्याचा तुम्ही अधिकार आम्हाला दिलाय, आम्हाला मानधन दिले.
हे आम्ही आयुष्यात कदापि विसरू शकत नाही. साहेब, गेल्या सतरा वर्षामध्ये आम्ही जे पोरके झालो होतो, आम्हाला आधार देण्याचं आपण काम केलात, आमचे मायबाप आपण झालात, त्याबद्दल मी महाराष्ट्रातल्या सर्व बांधवांच्या वतीने आपल्या पुढे नतमस्तक होतो साहेब. आमची पुढील वाटचाल ही आपल्याच माध्यमातून होणार आहे. साहेब, आमचा बांधव हा खूप इमानदार आहे, बरोबर आहे का बांधवांनो? दिलेलं वचन आणि घेतलेली शपथ कधीच विसरत नाही साहेब आम्ही. कारण ग्रामीण भागामध्ये अनेक वेगवेगळ्या योजना राबवण्याचं काम आम्ही करतो. शेतकऱ्याच्या बाबतीतला विषय असेल, वैयक्तिक योजनेच्या बाबतीतला विषय असेल, आज शासनाने समृद्धी बजेटची योजना आणली, त्यामध्ये शेतकऱ्याला लखपती करण्याचं धोरण आपल्या शासनाचं आहे. आणि यामध्ये आमचा प्रत्येक बांधव गेली सतरा वर्षापासून निस्वार्थ भावनेनं काम केलेलं आहे साहेब, निस्वार्थ भावनेनं. पण आज आम्हाला तुमच्या माध्यमातून तुम्ही आमचं पालक पालकत्व स्वीकारलात साहेब. साहेब, आता आम्हाला इथं थांबायचं नाही आहे. आता तुम्ही आमचं दैवत आहे आणि आम्हाला इथून पुढं जो तुम्ही मार्ग दाखवाल त्या मार्गाने आम्ही मार्गस्थ होणार आहे साहेब. एवढं वचन आपल्या सर्वांच्या साक्षीने, बरोबर आहे का? छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. एकनाथरावजी शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, एकनाथरावजी शिंदे साहब तुम आगे बढ़ो. पुढील.